नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाटा भजी कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यात 4 मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. 1 चमचा ओवा टाकून घेऊ. आता याला मिक्सरला बारीक करून घेऊ. आपलं वाटण तयार आहे. आता एका भांड्यात मी डाळीचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचे वाटण घालून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. यामध्ये 1 चमचा कडकडीत तेलाचे मोहन घालून घेऊ. याला चमच्याने मिक्स करून घेऊ. आता यामध्ये गरम पाणी थोडे थोडे घालत बॅटर तयार करून घेऊ. पीठ जास्त घट्ट करायचे नाही किंवा जास्त पातळ करायचे नाही, मध्यम पीठ करायचे आहे. थोडं थोडं पाणी घालत बॅटर तयार करायचे आहे. हलक्या हाताने बॅटर तयार करून घेऊ. आपले बॅटर तयार आहे. आता बटाट्याची साल काढून घेऊ. मी 2 बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता गॅसवर तेल गरम करायला ठेवू. आता बटाट्याचे काप तयार करून घेऊ. बटाट्याचे काप जास्त जाड करायचे नाहीत किंवा जास्त पातळ करायचे नाहीत, मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. दोन्ही बटाट्याचे काप तयार करून घेऊ. आता हे काप धुवून घेऊ. आता डाळीचे पीठ ठेवल्यामुळे थोडे घट्ट झालेले आहे, त्यामध्ये पाणी घालून पातळ करून घेऊ. आता हे बटाट्याचे काप घालून घेऊ. सर्व बटाट्याचे काप पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घेऊ.
यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता तेल गरम झाले आहे. आता भजी सोडून घेऊ. एक एक बटाट्याचे काप घेऊन पिठामध्ये बुडवून सोडायचे आहेत. अशा प्रकारे बटाटा भजी तेलात सोडून घेऊ. एक एक काप पिठामध्ये बुडवून सोडायचे आहेत. आता मध्यम गॅसवर भजी तळून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर तळल्यामुळे भजी कुरकुरीत होतात. आता भजी पलटी करून घ्यायचे आहेत. आता भजी एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. मग आपले कुरकुरीत बटाटा भजी तयार आहेत. बटाटा भजी टम फुगलेले आहेत. बटाटा भजी तयार आहेत.